KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक
31 ऑक्टोबर रोजी किनवट येथे धम्म परिषदेच्या नियोजनाची बैठक. समाज बांधवांनी उपस्थित राहावे, राहुल कापसे यांचे आवाहन. सालाबादाप्रमाणे याही वर्षीसुद्धा किनवट येथे जागतिक बौद्ध धम्म परिषदेचे भव्य स्वरूपात आयोजन केले जाणार असून त्या अनुषंगाने 31 ऑक्टोबर 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सकाळी 11 वाजता नियोजन बैठकीचे आयोजन केले आहे. या बैठकीत समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन राहुल कापसे, अभय नगराळे यांनी केले आहे.
सर्व आंबेडकरी बंधू भगिनींना सप्रेम जय भीम. विश्वशांतीदूत तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उदात्त हेतूने किनवट या आंबेडकरी चळवळीचे केंद्र असलेल्या शहरामध्ये आपण 14 जागतिक बौद्ध धम्म परिषदा आपल्या सर्वांच्या सहकार्याने यशस्वी करून दाखवल्या आहेत. सालाबादप्रमाणे याही वर्षी 15व्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन किनवट शहरामध्ये करण्यात येणार आहे. तरी या जागतिक बौद्ध धम्म परिषदेच्या नियोजनासंदर्भाने बैठकीचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा प्रांगण, किनवट येथे दिनांक 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व आंबेडकरी बंधू भगिनींना, उपासक उपासिकेंना विनंती करतो, आपण या बैठकीमध्ये उपस्थित राहावं, आपला सहभाग नोंदवावा ही आपणास नम्र विनंती करतो. जय भीम.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.